नमस्कार, मी निळकंठ गायकवाड. आपण पाहत आहात जनसंवाद न्यूज पुणे, सामान्य माणसाच्या प्रगतिशील विचारांचा.
तेरी मेरी
राजा शिवछत्रपती महाराजांचा. सवारी भवानी चौकामध्ये गे चौकामध्ये सवारी भवानी.
पृथ्वी तलावर छत्रपती शिवाजी महाराज 375 वर्षापूर्वी जन्माला आलेल्या शिवाजी महाराजांची आपण आज जयंती साजरी करतो आहोत 400 वर्षाच्या दरम्यान. असं काय केलं शिवाजी महाराजांनी किंवा काय करतात ते महापुरुष संपवलंय. उभ्या जगानं त्यांची गनिमी कावा असेल, उभ्या जगानं त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वाची दखल घेतली आणि म्हणून आज 375 वर्षे झाली तरी shivjayanti आपण साजरी करतो. किंबहुना आपल्या घरातील आजोबा पंजोबा गेल्यानंतर आपल्याला काही 1, 2, 3 वर्षानंतर आपण त्यांची पुण्यतिथी करतो. फार फार तर आपल्या मराठी भाषेत सांगायचं झालं तर वर्ष श्राद्ध आपण किती दिवस करत असतो, पण 375 वर्षे झाली. असं काय केलं या राजानं जो माणसाच्या मनामनामध्ये अंतकरणामध्ये कोरला गेला आणि कार्य आणि कर्तृत्वाचा ठसा त्यानं एवढा काही उमटवला की आजही माणसं आणि जोपर्यंत चंद्र सूर्य असणार आहे ना तोपर्यंत शिवाजी महाराजांची कीर्ती या पृथ्वी तलावर असणार आहे. आणि मग शहाजी राजांच्या मनामध्ये कल्पना येते, हे स्वराज्य आपल्याला निर्माण करायला हवं, पण करणार कोण? मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पराक्रमी आई आणि प्रभावी पिता यांच्या पोटी 19 फेब्रुवारी 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी नावाचं एक असा युगपुरुष जन्माला येतो की इथले पूर्ण तख्त आणि ताज बदलून टाकतो आणि तुमच्या आणि माझ्या अंतकरणामध्ये असं काही कोरून जातो. काय केलं शिवाजी महाराजांनी असं की जेणेकरून आपण त्यांची जयंती दरवर्षी अनेक गावामध्ये एक एक गाव वाढत आहे, एक एक शहर वाढत आहे, एक एक जिल्हा वाढतो आहे. एवढंच नाही तर जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये देखील शिवाजी महाराजांचे पुतळे अभिमानाने बसवले जात आहेत. काय कारण काय असं, काय केलं असं शिवाजी महाराजांनी? लुटली जात होती ती अब्रू लुटण्याचा जो धंदा जो यवनांनी करायला चालवला होता तो छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीची 12 बलुतेदारांचे मावळे सोबत घेतले. त्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याचं इथं कणकण फुंकलं आणि सांगितलं, आमच्याच वाटेवर येऊन आमची वाटवारी करणार की त्याच्याच वाटेवर जाऊन वाट अडवल्याशिवाय हा मर्द मावळा राहणार नाही. आणि ते करून दाखवलं छत्रपती शिवाजी महाराजांनी. छत्रपती शिवाजी महाराज नुसतं नाव जरी आज घेतलं ना कुठेही कार्यक्रम चालू असू द्या आणि एखाद्या माणसाला सांगू द्या छत्रपती शिवाजी महाराज की जय, तरी मनामध्ये आमच्या नसलं तरी आमच्या तोंडून बाहेर पडतं. त्याचं एकमेव कारण म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वाला दिलेली उंची या सबंध भारतात नव्हे तर जगभरात त्यांच्या कार्य आणि कर्तृत्वाचा जो गौगवा केला जातो ना, काय केलं असं शिवाजी महाराजांनी? राजमुद्रा दिली, सैन्य दिलं आणि सांगितलं जा, तो महाराष्ट्र यवनांच्या आक्रमणांनी या ठिकाणी निश्चित पडला, गुलामीत पडला, त्या महाराष्ट्राला पुन्हा एकदा स्वराज्य निर्माण करावं लागेल असं सांगत सांगत जिजाऊ पुण्यामध्ये आल्या छत्रपती शिवाजी राजांना घेऊन. तेव्हा जिजाऊ आपल्या बाळ शिवाजीला घेऊन येतात. तेव्हा शिवाजी राजांचं वय होतं अवघं 10 वर्षाचं. भुके कंगाल राया रावानं पुण्यामध्ये एक पहार अडकवली होती, तिला तुटकी वाहन आणि फुटकी कवडी अडकून सांगितलं होतं, इथं जो कोणी राज्य करेल त्याचा निर्वंश होईल. जिजाऊंनी हे अंधश्रद्धेचं जुगाड फेकून दिलं आणि सांगितलं, मी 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 करीन, मी करीन इथं माझ्या राजाचं राज्य उभं. यवनांच्या भीतीने दऱ्याखोऱ्यामध्ये जाऊन बसलेल्या शेतकऱ्यांना, गावकऱ्यांना जिजाऊंनी आवाज दिला, या या इथं स्वराज्य निर्माण करायचंय. प्रत्येक शेतकऱ्याने गावकऱ्याने विचारलं, हे कुणाच्या बळावर करायचं, कोण देणार आमच्या पोटाला अन्न, या शेतीला कोण देईल पिकं उभी करायला बी बियाणं? आणि मग जिजाऊ माता सांगू लागल्या, मी जिजाऊ मातेने इथल्या प्रत्येक शेतकऱ्याला बी बियाणं दिलं, खतं दिली आणि मग तेव्हा निर्माण झाला स्वराज्य नावाचा जो काही संसार मांडायचा चालू होता छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतलं. प्रत्येक जाती धर्मातला एक एक मावळा उभा केला. त्या प्रत्येक मावळाला एकमेकाचे जात धर्म करू नये म्हणून नाव दिले मावळा. या पृथ्वी तलावर सगळ्यात आधी जातीभेदासाठी उभा राहिला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराज नावाचा युगपुरुष. मावळे उभे केले, मावळ्याची जात धर्म करू नये म्हणून त्या प्रत्येकाला मावळा ही संज्ञा दिली. तो मावळा इथल्या स्वराज्यासाठी लढत होता, झिजत होता, खपत होता. प्रसंगी शिवाजी महाराजांनी पाहिलं, उपाशी पोटी कुठल्या प्रकारची लढाई करता येणार नाही म्हणून शिवाजी महाराजांनी त्या काळामध्ये रोजगार उभा केला आणि तिथल्या प्रत्येक मावळ्याच्या पोटाला अन्न मिळण्याची सोय केली आणि मगच स्वराज्याचं कंकण हातामध्ये बांधलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांनी 10 वर्षापासून हे स्वराज्य निर्माण करताना दाखवून दिलं रे, यवनांनी सांगितलेल्या ज्या काही पातशाया इथं येत होत्या, परकीय आक्रमण जी काही इथं येत होती, त्या प्रत्येक आक्रमणाला सांगितलं या महाराष्ट्रामध्ये आम्ही आमचं स्वराज्य निर्माण करत आहोत, पण ते आपल्या कार्य आणि कर्तृत्वानं दाखवून दिलं महाराजांनी. का करायची शिवाजी महाराजांची जयंती? आम्हाला सांगितलं, अफजल खानाचं पोट फाडलं, शाहिस्ते खानाची बोटं तोडली, आग्र्यावरून सुटका झाली, एवढं सीमित ठेवलं शिवाजी महाराजांना आम्हाला सांगताना. पण शिवाजी महाराज प्रत्येक जाती धर्माच्या माणसाची, महिलेशी ज्याप्रमाणे वर्तन करत होते, सांगत होते रे, शेतकऱ्याच्या शेतातून जाल तेव्हा शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही स्पर्श करू नका, मग तो स्वराज्यातला शेतकरी असेल किंवा पारतंत्र्यातला असेल. शिवाजी महाराजांनी आपल्या कार्य आणि कर्तृत्वामध्ये एवढी काही मोठी उंची गाठली होती. व्हिएतनामच्या परराष्ट्र मंत्री मादाम बिन्न भारत भेटीवर आल्या.
भारत भेटीवर आलेल्या मादाम कामांना विचारलं गेलं, आपल्याला काय पाहायचं आहे? भारतामध्ये जी लोक येत होती ना, त्या प्रत्येक माणसाला विचारलं जात असायचं परराष्ट्र मंत्र्याकडून की आपल्याला काय पाहायचंय. त्यावेळेला दाखवलं जायचा राजघाट किंवा आग्र्याचा ताजमहाल. मादाम बिन्न म्हणाल्या, मला शिवाजी महाराजांचा रायगड पाहायचा आहे. मंत्र्यांना काही कळेना, प्रत्येक माणूस राजघाट पाहतो, ताजमहाल पाहतो, यांना मात्र रायगड पाहायचा आहे, कारण काय? त्या मादाम बिन्न सांगू लागल्या, बलाढ्याच्या अमेरिका आणि आमच्या व्हिएतनामचं युद्ध झालं, काही दिवस ते युद्ध चाललं, पण एवढ्या मोठ्या बलाढ्य अमेरिकेला आमच्या छोट्याशा व्हिएतनामने हरवलं. भारतातले नेते विचारू लागले, नेमके काय कारण काय याला? तेव्हा त्या मादाम बिन्न व्हिएतनामच्या परराष्ट्र मंत्री सांगत होत्या की आमच्या व्हिएतनामच्या सैनिकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा घेतला आणि त्या गनिमी काव्याने एवढ्या मोठ्या अमेरिकेला हरवलं. मगाशी सांगितलं ना, छत्रपती शिवाजी महाराज केवळ महाराष्ट्रापुरते नाही, केवळ देशापुरते नाही, तर जगाच्या अनेक राष्ट्रांनी शिवाजी महाराजांचा गौरव करावा. का करावी शिवाजी महाराजांची जयंती साजरी? कारण शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये न्याय होता, स्वाभिमान होता, निष्ठा होती. 10 कोटीचा त्याग केला शिवाजी महाराजांनी. आयुष्यभर आपल्या नावाचं उलट करून पहा, शिवाजी आणि जीवाशी आयुष्यभर हा माणूस आपल्या जीवाशी खेळत राहिला. एवढ्या मोठ्या मोठ्या लढाया लढून जिजाऊ खेड शिवापूरला आल्या होत्या. खेड शिवापूरला आलेल्या जिजाऊंनी आपला मुक्काम ठेवल्यानंतर एक शेतकरी हातावर आपल्या मुलीचं कलेवर अर्थात प्रेत घेऊन आला आणि जिजाऊ पुढे रडू रडून सांगू लागला, मासाहेब मासाहेब घात झाला मासाहेब. सांगता सांगता त्याचा ऊर भरून येत होता आणि तो सांगत होता, त्याच्या हातावर त्याच्या 20 वर्षाच्या मुलीचं प्रेत होतं. ते जिजाऊंनी तिच्या तोंडावरचा पडदा बाजूला केला आणि विचारलं काय झालंय? आणि मग तो सांगू लागला, रांझ्याच्या पाटलाने माझ्या मुलीची अब्रू लुटली आणि तिची हत्या केली. जिजाऊ मासाहेब, मला न्याय हवाय. महासाहेबांनी लाल महालामध्ये असणाऱ्या शिवाजी राजांच्या कानावर ही गोष्ट घातली. शिवाजी राजांनी सांगितलं, सैनिकांना पाठवून आत्ताच्या आत्ता त्या रांझ्याच्या पाटलाला दरबारामध्ये हजर करा. रांझ्याचा पाटील सांगत होता, अरे आम्ही पूर्वापूर्वीचे वतनदार आहोत, आदिलशहाचे वतनदार आहोत आम्ही. कोण शिवाजी, कोण राजा, आम्ही नाही जुमानत. शिवाजी महाराजांनी येसाजी कंक सारख्या सैनिकाला पाठवलं आणि सांगितलं, हातपाय बांधून दरबारामध्ये हजर करा. येसाजी कंक गेले. पहाटेच्या सुमाराला रांझ्याच्या पाटलाच्या घरामध्ये प्रवेश केला आणि रांझ्याच्या पाटलाला हातपाय बांधून दरबारामध्ये हजर केला. शिवाजीराजे विचारतायत, पाटील तुम्ही या मुलीवरती अत्याचार केला, तुम्हाला तुमचा गुन्हा कबूल आहे का? रांझाचा पाटील सांगू लागला, तुम्ही कोण विचारणार आहे आम्हाला? आम्ही पूर्वीपासून ते वतनदार आहोत, आजपर्यंत आम्हाला कुणाची विचारायची हिंमत झाली नाही. हा आमचा अधिकारच आहे मुळे वतनदारांचा. जे आम्ही करतो ना ते अधिकार वाणीने करतो आहोत. शिवाजीराजांनी एकदा विचारलं, दोनदा विचारलं, तीनदा विचारलं. शिवाजीराजे सांगू लागले, तुम्ही केलेला हा गुन्हा तुमचा तुम्हाला कबूल आहे काय? आणि मग राजाचा पाटील सांगू लागलाय, होय, तो आमचा हक्क आहे, आम्ही हे केलं तर बिघडलं कुठे? शिवाजी राजा न्यायी होता. शिवाजी राजांनी सांगितलं, आत्ताच्या आत्ता याचे हात आणि पाय तोडा, याचे डोळे काढा आणि याला एका अंधाऱ्या कोठडीमध्ये बंद करून ठेवा. जिजाऊंनी विचारलं, राजे अन्याय केला ना 20 वर्षाच्या मुलीवर, याला कायमचा का नाही संपवला? शिवाजी राजांनी सांगितलं, मासाहेब याला आम्ही कायमचा संपवला असता, पण आज या अवस्थेमध्ये याला कोणी पाहिलं ना, पुन्हा कोणी मायचा लाल या एखाद्या महिलेच्या पदराला हात घालायचा प्रयत्न करणार नाही, म्हणून याचे हातपाय तोडले आणि याचे डोळे काढण्याचा चौरंग केला. आई वडील नावाचं विद्यापीठ असताना त्या विद्यापीठामध्ये तुम्हाला जे संस्कार मिळतात ना, ते संस्कार जगाच्या पाठीवरच्या कुठल्याही विद्यापीठात मिळत नाही. तुम्ही डॉक्टर व्हाल, इंजिनियर व्हाल, वकील व्हाल, सगळं काही व्हाल, पण संस्कार मात्र आई वडीलच शिकवत असतात.
300-400 वर्षानंतर ही आठवण काढतं, त्याचं कारण हेच आहे की संस्कार तुम्हाला शाळेत मिळत नाही, संस्कार तुम्हाला आई वडिलांच्या नावाच्या विद्यापीठामध्येच मिळतात. दक्षिण दिग्विजय करून शिवाजी राजे
जाताना दक्षिण दिग्विजय झाल्यानंतर कर्नाटकमध्ये बेलवाडी नावाचं एक ठाणं आहे. त्या बेलवाडी ठाण्याची ठाणेदार आहे सावित्रीमाई देसाई. नवऱ्याच्या निधनानंतर सावित्रीमाई देसाई
जिंकल्यावर त्या सावित्रीबाई देसाईला घेऊन ते सखोजी गायकवाड आणि सहकारी छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांच्या दरबारामध्ये घेऊन गेले. सांगितलं, बेलवाडीचं ठाणं जिंकलं. सत्तेच्या उन्मानामध्ये त्या सखोजी गायकवाडांनी त्या बेलवाडीच्या ठाण्यामध्ये फिरता फिरता सैनिकांनी सांगितलं, सत्तेचा उन्माद केलाय आणि शिवाजी महाराजांपुढे ते लेकरू घेऊन ती सावित्रीबाई देसाई हजर झाली आहे. सावित्रीबाईला वाटलं की या राजाचे सैनिक एवढे क्रूर आहेत, हा राजा किती क्रूर असेल. थोड्या वेळाने ती सावित्रीबाई देसाई राजांना सांगू लागले, राजे मी तुमची अपराधी आहे, मी या ठाण्याची नाही की मी तुमची अपराधी आहे, पण माझ्या या लहान मुलाला तुमचं काय बिघडवलंय? राजा होता तो कनवाळू मायाळू मनाच्या त्या राजांनी सावित्रीबाई देसाईकडे पाहिलं. त्या सावित्रीबाई देसाईंचं ते लहान मूल स्वतःच्या मांडीवर घेतलं आणि त्याला दुधाची वाटी अशी सैनिकांना सांगितलं, दूध वाटी घेऊन या. आणि स्वतः राजांनी ते दुधाची वाटीनं पेल्यानं ते दूध त्या मुलाला पाजलं.
आपलं ठाणे लुटून आल्यानंतर हे आपल्या ताई म्हणतो आणि ताई मध्ये शिवाजीराजांनी सांगितलं, तुम्ही माझी बहीण आहात, म्हणजे हा तुमचा मुलगा माझा भाचा आहे.
त्या सळया घालून त्याला शासन दिलं. सांगितलं, सावित्रीबाई देसाईचं राज्य त्यांना परत करा आणि तिला चावल चोळी बांगडी देऊन पुन्हा तिचं आदराने स्वागत करून तिच्या ताब्यात तिचं संस्था देऊन टाका. म्हणून शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची.
दुश्मनालाही प्रसंगी आपलं मानणारा हा राजा.
विविध क्षेत्रातील नवनवीन बातम्या जाणून घेण्याकरिता सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जनसंवाद न्यूज पुणे.